कसं आहे पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत यात्रेला. तर आज आहे 14 डिसेंबर, आज आहे श्री गुरुदत्त जयंती निमित्त यात्रा. तर आम्ही जत्रेला जाणार आहोत. तर या जत्रेमध्ये खूप काही घडामोडी घडणार आहेत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर आपण जत्रेला जाताना खूप धमाल मस्ती करणार आहोत. तर जाताना मी आता माझ्या दोस्ताकडून जाणार आहे, म्हणजे मी दोस्तासोबत जाणार आहे जत्रेला. तर आपण बघू काय तो घरी काय करत असेल आणि काय नाही. तर आपण त्याच्या घरी जाणार आहोत आता. तर आपण त्याच्या घरी आता सध्या पोहोचलो आहोत. तर आता बघू आपण काय करत असेल तो. तर कसं तर काय तर धमालच होणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय राव, घरी गेलो तर काय मस्त गाणे ऐकत बसला. चल मग काय राहू दे म्हणलं, जाऊ दे. मग काय मस्त निघालो आता दोघं जण आम्ही मस्त जाणार आहोत आता धमाल मस्ती करत. मग काय विषय आहे का?
काढा मग आपण थारचीच फोटो काढू, आपण थांबून काढतो की मी.
हा.
आता ह्याला जर हे झालं तर या आजूबाजूला.
मग काय भावांनो, चहा घेतला आम्ही, चहा पिता नुसता आम्ही.
तर आम्ही आज चहा पिऊन चाला आलो मस्तपैकी. गाड्या बिड्या बघता आता जाता उगाच काय काम नाही आम्हाला. किती मिनिटं लागेल इकडे? पोहोचलो एकदम जाणार आपण अजून मध्ये चलत जायचे आपल्याला, खूप दूर आहे, आम्ही चलत जातो. तर तुम्ही बघू शकता.
तिथला थोडा पुढला
म्हणते
आता हे आले ह्याच्यावर.
नमस्कार भावांनो, आपण आलेलो आहे आपल्या जत्रेसाठी. तर एकदम भारी जत्रा आहे. तर मागं जेवढी तुम्ही जागा बघता ना, एवढी जागा एकदम फुल होऊन जाते पार्किंगसाठी. तरी आपण खूप लवकर आलो आहे. तर तुम्ही बघू शकता मागे एकदम भारी जत्रा आहे आपली, एकदम प्रसिद्ध देवस्थान आहे. तर मागं जेवढी जागा आहे तेवढी भरून जाते. तर अजून आपण पुढे बघणार आहोत भरपूर काय.
त्यावेळेला काही दिवसाच्या मुक्कामात त्यांचं पुन्हा एक वेळेला स्नान झालं. त्यांचे
आज शेवटचा दिवस असल्यामुळे भाग.
प्राक्तनच मानलं जातं.
कोण आहे? प्रणव आहे बे.
आमच्यापाशी आहे नाही म्हणत राहतो. माऊली काय म्हणतात, नको म्हणून माझे लेकरू
नाही, असे व्हिडिओ काढल्यासारखं काही सेटअप बी होत नाही. तिथे टपरी आहे, चल तिकडं.
बाळा तुझ्या होऊ शकतो. माऊलीने सांगितलं, एक हात करा. तरी भद्रो महिलाने ये भक्तीचे वाटे लाग तेणे पाविते अवंग विश्राम मांडी. एक हात करा अधिक बाहेर. वरची साखर तोडत नाही का? कारण लहानपणी त्याच्या मनामध्ये पक्क बसलं की मी साखर तोडू शकत नाही. त्याला जर रंग बसून आयुष्यभर तूच लागले काय माते त्या मनामध्ये तोडू शकते. तसं आमच्या मनामध्ये पक्क नंतर होतो. सत्यनारायणच्या अगोदर जेवता का नंतर जेवता? नंतर जेवता. नाही कीर्तनाचा का अगोदर जेवता हो? ज्ञानोबारायांनी सांगितलं, मग आम्ही लागिया सेवा चित्त मियाचे भरिले दवा माझा प्रसाद तुझ्यामध्ये दवा संपूर्ण केला ना त्या त्यांना स्वयंपाक करावा लागतो मी एकटे.
फोटो काढ रे इथे गर्दीतल्या
आबाळ आबाळ सगळं शूटिंग करायचं.
गाड्या पिड्या सगळ्या आल्या पाहिजे. गाड्या पिड्या येऊ दे. आणि इकडे आता इकडं. ट्रॅफिक जाम झालेला आहे बाबा.
हो नो, लय उशीर म्हणजे एकदम अति उशीर झालेला आहे गावाकडे जायला. तुम्ही पाहू शकता आम्ही तळ्यामध्ये आमच्या गावातल्या. आणि मेन म्हणजे अगोदरच बिबट्याचा वावरा सुरू आहे म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये, त्यामुळे खूप भीती वाटते. आणि कम 7 वाजले सुमार म्हणजे संध्याकाळचे. तर तुम्ही मागं बघू शकता तळं दिसत आहे तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आम्ही दोघंच आहोत. मेन म्हणजे एकदम गावाच्या जवळच आहोत तसं तर, पण खूपच भीव वाटते. म्हणजे आता कसं भीव वाटते म्हणजे सांगू शकत नाही तुम्हाला मी. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय कारण बी सांग, तर लय बेकार भी वाटतंय. तर तळे माग आमच्या आणि तळ तर तळे माग खूपच लय बेकार धंदे झालेत राव. तर तुम्ही इकडं म्हणजे वातावरण बी भारी आहे तसं, मागं बघू शकता एक नंबर आहे. आणि तळ्यात म्हणजे खूपच भी वाटला. तर मी थोडं पळत जातो, कारण की जेवढं पळत जाईल तेवढं लवकर पोहोचताल. तर आम्ही अगोदरच म्हणजे निघतानाच उशिरा निघालो आम्ही जत्रेतून, म्हणजे कारण गर्दी असल्यामुळे. तर मस्त वातावरण आहे, मस्त वाटलं जायला, पण एकीकडे भीव बी वाटाले. त्याच्यामुळे आता खूपच म्हणजे बिबट्यामुळे भी वाटत आहे, चित्त्याचा वावर असंच आहे. तर मागं बघू शकता मस्त खतरनाक उगा हे वातावरण. तर आता आम्ही थोडंफार पळत जात आहोत, तर खूपच भी वाटत आहे.
काय बिबट्या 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 आला ना पळ.
बिबट्याचा अगोदरच भीव आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे पळत जातो आम्ही. खूपच भयंकर भयंकर. तर बाय, मग भेटू आपण. तर जातो आम्ही आता पळत जातो. Bye, hello guys, bye guys.